आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
समृद्धी महामार्गावर जिजाऊ स्मारक तात्काळ करा, महेश भैया डोंगरे पाटील. समृद्धी महामार्गावर सिंदखेड राजा येथे नियोजित जागेवर तात्काळ जिजाऊंचे स्मारक करण्याची मागणी मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक महेश भैया डोंगरे पाटील यांनी सिंदखेड राजा येथे केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, सिंदखेड राजा येथून समृद्धी महामार्ग जात असल्याने देश विदेशातील नागरिक मोठ्या संख्येने या महामार्गावरून प्रवास करीत असतात. मातृतीर्थ जिजाऊंचा महिमा अख्ख्या देशभरात माहीत असल्याने सिंदखेड राजाजवळ जिजाऊ स्मारकासाठी शासनाने जागा निर्धारित केली आहे. या जागेवर तात्काळ जिजाऊंचे स्मारक करण्याची मागणी आज महेश भैया डोंगरे पाटील यांनी केली आहे. या स्मारकासाठी महेश भैया डोंगरे पाटील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन देणार असून तात्काळ हे स्मारक होण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याची माहिती त्यांनी माननीय जिजाऊंचे दर्शन घेऊन आल्यानंतर प्रसार माध्यमांशी बोलताना केली आहे.
मासाहेब जिजाऊ यांचं जे समृद्धी महामार्गाच्या कडेला जागा आरक्षित केलेली आहे असं समजतंय आणि त्याचं विकासाचे म्हणजे मासाहेब जिजाऊंचं जे स्मारक व्हायला पाहिजे होतं ते झालं नाही. तात्काळ ते स्मारक झालं पाहिजे, कारण का समृद्धी महामार्गावरून अनेक राज्यातील असेल, देशातील असेल, विदेशी हे प्रवास करत असतात आणि मासाहेब जिजाऊंचं तिथं स्मारक झाल्यानंतर त्यांनाही महाराष्ट्रामधून जे जिजाऊंचं जे महत्त्व आहे ते समजेल. त्यासाठीही राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तात्काळ लक्ष घालून MSRDCला आदेश देऊन हा पुतळा जे स्मारक आहे येणाऱ्या पुढच्या 2025मध्ये जे 12 जानेवारी येईल त्याच्या आधी काम पूर्ण करण्यासाठी त्यांना आम्ही विनंती करणार आहे आणि निवेदन देणार आणि मागणी करणार आहे. सबंध महाराष्ट्रातील जिजाऊ भक्तांची मागणी आहे, त्यांनी पूर्ण करावं अशी त्यांना आम्ही विनंती करणार आहे.
यावेळी अशोकराव राजे जाधव पाटील, शिवादादा पुरंदरे, गोविंद टेके, सिद्धार्थ जाधव, बालाजी शेळके, चंद्रकांत साबळे, सिद्धार्थ जाधव आदी उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हुशे, सिंदखेड राजा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.